तर मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस, आज आहे रेहेकुरीची यात्रा, रेहेकुरी गावची यात्रा. रेहेकुरी अभयारण्य आणि गाव एकत्रच आहे, जवळजवळच आहे, पण ते वेगवेगळे आहे. आता वाजले सकाळचे साडेसात आणि मी आलोय पीर फाट्यावरती. अजून थोडंसं पुढं जायचं आहे आपल्याला. खूपच सकाळ सकाळी निघायचं असल्या कारणानं देवळगाववाल्याला जमलं नाही तांदळीपर्यंत यायला आणि त्यासाठी मी एकटाच आलोय आजच्या जत्रेला. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळत असेल आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर चला, आजच्या व्हिडिओला कुठलाही इंट्रो होणार नाही, कारण मी एकटाच आहे, मी एकटा इंट्रो देत नाही. तर अशीच माहिती हे काय हे काय हे बघून घेण्यासाठी एक आजोबा आलेत आपल्या तिथं, त्यांना थांबवलं जरा, जायचं आपल्याला घाई गडबडीत आहे इथं. नाव काय म्हणले तुमचं? पावणे आठ झाले. तर चला निघूया, आजच्या पुरता बास. माहीत नाही कॅमेरा चालू आहे.
रेहेकुरगावचे विद्यमान उपसरपंच यांनी म्हसोबा विकास देणगी दिली. त्याचबरोबर यात्रेसाठी अकराशे रुपये देणगी या ठिकाणी रेहेकुरगावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय लालासाहेब मांडगे या भावी भक्तांनी म्हसोबाच्या कार्यासाठी अकराशे रुपये देणगी या ठिकाणी जमा केली. आपलं मनपूर्वक स्वागत व आभार. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी म्हसोबाच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविभक्तांचं म्हसोबा यात्रा कमिटी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या ठिकाणी पाटोदा गावचे माजी सरपंच सन्माननीय बलभीम टापरे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत व आभार. आताच्या ठिकाणी रेहेकुरगावचे सुपुत्र शिवाजी अंबादास मांडगे या भाविभक्ताकडून म्हसोबाच्या कार्यासाठी पाचशे आणि एक रुपये देणगी या ठिकाणी जमा झाली. त्यांचं म्हसोबा यात्रा कमिटी आभारी आहे. कृपया आपण आपले त्याचबरोबर आत्ताच्या या ठिकाणी माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय सुनील गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालं. मनपूर्वक स्वागत व आभार.
सगळी शूटिंग काढून न्यायची हो.
या ठिकाणी भाविभक्तांना विनंती आहे की आपण आपली देणगी म्हसोबा यात्रा कमिटीकडे जमा करावी अशी आपल्याला विनंती आहे. ज्या भाविभक्तांना स्वेच्छेने देणगी जमा करायची असेल, ननवरे मॅडम आणि डॉक्टर ननवरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर
ठेवायचं
या ठिकाणी भाविभक्तांना सोन्या चांदीच्या वस्तू देवाला जर अर्पण करायच्या असतील तर त्याच्या अगोदर आपण या ठिकाणी पावती घ्यावी आणि नंतरच त्या वस्तू या ठिकाणी आपण देवाला जमा करायच्या आहे अशी आपल्याला विनंती आहे. त्यासाठी दोनशे आणि एक रुपये देणगी या ठिकाणी जमा झाली. म्हसोबा यात्रा कमिटी आपल्या मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर आताच्या ठिकाणी हरिभक्त परायण सन्माननीय देवा खरात महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं या ठिकाणी म्हसोबा यात्रा कमिटी मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
सन्माननीय संजय खंडागळे या भाविभक्ताकडून एकशे एक रुपये त्यांनी या ठिकाणी जमा झाले. मनपूर्वक आभार. या ठिकाणी संजय खंडागळे यांना विनंती आहे की आपल्या आपली पावती या ठिकाणी जमा करून घ्यायची.
सारखं
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी म्हसोबा यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविभक्तांचे मनापासून हार्दिक स्वागत व आभार.
या ठिकाणी भक्तांना विनंती आहे की आपण चांगले रांगेमध्ये म्हणायचं, अजिबात गर्दी करायची नाही. ज्या ठिकाणी पोलीस बांधव असतील त्यांना सर्वांना सहकार्य करायचे. या ठिकाणी नियमाचं पालन करूनच आपण या ठिकाणी रांगेमध्ये दर्शन घ्यायचे. अजिबात मंदिरासमोर गर्दी करू नये अशी आपल्याला yatra कमिटीची विनंती आहे. पोलीस बांधवांना सहकार्य करून आपण या ठिकाणी म्हसोबा रायाचं दर्शन या ठिकाणी घ्यावं. म्हैसाला जाणारं म्हसोबा दर्शन घेताना अजिबात गर्दी करू नका अशी आपल्याला विनंती आहे. पोलीस प्रशासनाला मदत करा, सहकार्य करा अशी आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी ज्या त्यांच्या म्हसोबा yatra कमिटीच्या वतीनं संपूर्ण परिवाराचे मनपूर्वक स्वागत व आभार. स्वागत या ठिकाणी रेहेगावचे सुपुत्र सन्माननीय रामदास नंदा मांडगे या भाविभक्तांनी म्हसोबाच्या कार्यासाठी
त्यांच्या म्हसोबा yatra कमिटी
भाविभक्तांनी विनंती आहे,
ग्रामस्थांनी विनंती आहे,
ग्रामस्थांना विनंती आहे,
या ठिकाणी म्हसोबा yatra ला लवकरात लवकर बाहेर यावे अशी आपल्याला विनंती आहे.
पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये देणगी या ठिकाणी जमा झाली. सन्माननीय देवीदास भानुदास गांधी त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांनी त्या सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय देवीदास भानुदास गांधी
या भाविभक्तांनी म्हसोबाच्या कार्यासाठी.